आमदार अण्णा बनसोडे यांनी 5 वर्षात पहिल्यांदाच महापालिका आयुक्तांबरोबर विकास कामांबद्दल बैठक घेतली. 2 वेळा आमदार होऊन सुद्धा कधी शहरातील नागरिकांच्या पाणी, रस्ते, अतिक्रमण, अवैध बांधकामे अशा एकाही मुद्द्यावर प्रशासनाबरोबर साधा संवाद सुद्धा साधला नाही. शहरातील अन्य पुढारी 24 तास लोकांसाठी उपलब्ध असतात, पण हे आमदार महाशय कधी भेटत नसत. फोन केला तर त्यालाही रिप्लाय देत नसत. आता निवडणूक लागल्यावर सर्व विरोधकांनी तुफानी टीका सुरू केल्याने आमदार बनसोडे यांची अक्षरशः भंबेरी उडाली. निष्क्रिय आमदार असा जोरदार प्रचार सुरू झाल्याने बनसोडे अचानक ऍक्टिव्ह झाले. 5 वर्ष काम काय केले असे पावला पावलावर लोक विचारू लागल्याने बनसोडेंची बैठक हा एक फार्स असल्याचे लोकच बोलतात.